पुण्यात राष्ट्रवादीकडून शहरातल्या आठही मतदारसंघातील घडामोडींची अपडेट माहिती देण्याकरता कम्युनिकेशन हब सुरू करण्यात आलाय. विशेष म्हणजे मोदी समर्थकांना जशास तसं उत्तर देण्याकरता तरुणांची टीम राष्ट्रवादीनं तयार केली आहे. राष्ट्रवादीचे नवनिर्वाचित महापौर यांच्या हस्ते या उपक्रमाला सुरुवात करण्यात आली. राष्ट्रवादी शहर अध्यक्ष खासदार वंदना चव्हाण यांनी कम्युनिकेशन हबची राष्ट्रवादीच्या सोशल मीडियावरील प्रचाराबाबत माहिती दिली आहे.
मोदींनी स्वतः अतिशय अग्रेसिव्हली ह्याचा संपूर्ण वापर केला आणि जे केलं नाही ते सुद्धा लोकांपर्यंत केलं म्हणून प्रोजेक्ट केलं. त्यामुळे निश्चित आम्ही त्यावेळेला कमी पडलो. पण यंदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत आपण कुठेही कमी पडणार नाही या दृष्टीने आपण प्रयत्न केला पाहिजे आणि म्हणून प्रदेशमधनं ऑलरेडी सोशल मीडिया नेटवर्कच्या संदर्भात काम चालू झालेलं आहे.
गेल्या दहा दिवसांपासून काश्मीरमधल्या महापुरात अडकलेले